नाही, त्यांची ताकद वाढलेली आहे, पण आमची कमी झालेली नाही, आमची ताकद वाढलेली आहे. एका आमदाराची आता आम्ही 4 जण जिल्ह्यामध्ये आमदार झालेले आहोत, तेव्हा प्रत्येकाचीच ताकद वाढलेली आहे. पण ही जी वाढलेली ताकद असते ही शत्रूंसाठी असते, हे मित्रांचेच पाय ओढण्यासाठी नसते. आता राजकारणातले सिनियर मोस्ट नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्या काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. कारण त्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये अनुभव घेतला, महाराष्ट्राचे नेते असताना सुद्धा त्यांना एका मतदारसंघात अडकून पडावं लागलं. त्यामुळं ही ताकद जी असते आमची नसते, ही जनतेची ताकद असते आणि जनता कधी कोणाला काय दिवस दाखवील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं कोणीही भ्रमात राहू नये. जी काय आपलं एकतेचं बळ आहे, एकतेचं बळ एकत्र ठेवलं तरच आपण तिथं खऱ्या अर्थानं भगवा फडकू नाही तर तुला न मला घाल कुत्र्याला अशा पद्धतीची वेळ आल्याशिवाय जिल्ह्यात राहणार नाही.
भाऊ, कारण शेतकऱ्यांचा विरोध आहे.
शक्तिपीठ महामार्ग हा महामार्ग अत्यंत महत्त्वाचा महामार्ग मराठवाड्यातून चाललेला आहे. त्यात आपण बघितलं की समृद्धी महामार्ग झाल्यामुळे नागपूरची संत्री 6 तासामध्ये मुंबईला चाललेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागात औद्योगिकरण वाढलेले आहे, मोठ्या प्रमाणात जमिनींची भाव वाढलेले आहेत. दुर्दैवानं चव्हाण साहेबांनी याला विरोध करू नये अशी माझी विनंती आहे, कारण जे आतापर्यंत विरोध करत होते ते मराठवाडा द्वेष्टे लोक होते आणि त्या यादीमध्ये त्यांनी जाऊन बसू नये. याच्यामध्ये वेगळं काहीतरी कारण असेल असं मला निश्चित वाटतं. कुठल्याही शेतकऱ्यांचा वगैरे विरोध केलेला नाही. आमच्या भागातल्या तर उत्तर दक्षिण भागामधून जाणाऱ्या आणि आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आनंदाने आम्ही या जमिनींसाठी आमच्या जागा आपल्या या रस्त्यासाठी आमच्या जमिनी देऊ. त्यामुळं हा जो विरोध आहे हा राजकीय विरोध करून मला वाटतं स्वतःची काही पोळी भाजून घेण्यात येऊ शकते का अशा पद्धतीचा विरोध मला वाटतोय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.